नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज दुपारी जागरूक वाचक कट्टा या ग्रुपवरती एक आजोबा रस्त्यावरती निराधार अवस्थेमध्ये पडलेले आहेत आणि ते तीन चार दिवसांपासून पडलेले आहेत असा एक फोटो आला होता. तर आता रात्रीचा एक वाजलेला आहे आणि आमच्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता त्या आजोबांना शोधत शोधत इथे तळेगावला पोहोचलेली आहे आणि जे लोकेशन त्यांनी पाठवलं होतं तिथे आता आम्ही आलेलो आहोत आणि आम्हाला बरोबर तेच बाबा आहेत का ते बघायचं. इथे आम्हाला एक व्यक्ती झोपलेली दिसतीये. चला तर मग आपण पाहूयात तेच हे बाबा आहेत का. हेच ते बाबा आहेत आणि यांचाच फोटो आम्हाला पाठवला होता ग्रुपवरती. मंडळी, आज दिवसभर काही कारणामुळे आम्हाला यांना इथं पिकअप करायला येता आलं नाही, त्यामुळे आता आम्ही रात्री इकडे आलेलो आहोत. बाबा, इथं का राहताय तुम्ही असे?
हो. आमच्या घरात काय इथं कोण येऊन गेलं बी.
हा,
ते कोण लेकरं नाही काय नाही.
घर
आहे घराखाली.
कुठे आहे? घर
सोलापुरात.
जोरात बोला बाबा, कुठे आहे घर तुमचं?
सोलापुरात.
सोलापुरात आहे. मग तिथे तुमचे नातेवाईक वगैरे आहेत का तिकडे सोलापूरला?
आहे काय?
आहेत. कोण कोण आहे तिकडे?
शेती आहे.
शेती आहे तुमची?
हो.
किती जमीन आहे तुमची?
काय कराय?
मग इकडे कधी आलात तुम्ही?
काल आलो, काल परवा आलं.
पण बाबा तुम्ही तर चार पाच दिवसांपासून इथे दिसताय. हं, मग काल कसे आलात तुम्ही? चालता येतं का तुम्हाला? चालता येतं? एवढे का कपडे खराब झालेत तुमचे?
काय करा, बसून होतो.
हं?
बसून होतो काय.
काही त्रास होतोय का तुम्हाला?
मग काय होत नाही.
काय होत नाही?
अंगठी दुखतंय.
बरं, जेवलात का तुम्ही?
हो, जेवलो.
दिलंय तुम्हाला कोणी जेवण?
हम्म.
बरं, आता काय करायचं? सोलापूरला जायचंय का तुम्हाला परत?
याच्याजवळ सोलापूर.
हं, नाही जायचं का बरं?
नको बा.
सोलापूरला का नाही जायचं?
बरं ठीक आहे. मग वृद्धाश्रमात यायचं का राहायला तुम्हाला?
हं?
आमच्या वृद्धाश्रमामध्ये राहायला यायचं? आमच्या इथं कामशेतला आश्रम आहे, यायचं राहायला तुम्हाला?
हं.
येता आमच्या बरोबर?
हं.
हो का नाही नीट सांगा. आमच्या बरोबर येता का?
हो.
हो ना? चला मग जाऊयात आमच्या आश्रमात. इथं राहण्यापेक्षा तिकडे बरं आहे ना बाबा. हं? चला बाबा, कपडे बदलून घ्या, मग आमच्या बरोबर चला. हा तळेगाव चाकण रोड आहे. आपण बघताय की हा अक्षरशः रहदारीचा रस्ता आहे आणि अतिशय मोठी मोठी वाहनं इथून वेगात जात आहेत, येत आहेत. आणि या हायवेच्या लगतच हे बाबा इथे झोपायचे. हे पहा मंडळी, इथंच हे राहायचे.
चार बुवा मी चौघ आहे.
हं? चौघ भाऊ? बापरे. मग का बरं कोणीच सांभाळत नाही का तुम्हाला?
मी बघत नाही, जात नाही कोणाकडं, कोणाकडे जात नाही.
हं? तुम्ही जात नाही कोणाकडे? मग आमच्या आश्रमात कसे का तयार झालात यायला तुम्ही?
मी बोलत बी नाही, काय करत बी नाही.
आता आम्ही नसतो आलो, हं. आम्ही जर आलो नसतो तर तुम्ही रस्त्यावरच राहणार होते का मग? हं? होय बाबा. व्यसन वगैरे करता का तुम्ही काही? हा, व्यसन आहे का काही तुम्हाला? नक्की ना? जशी जशी आपण ह्या बाबांची आता माहिती घेत जाऊ तशी तशी आपल्याला अनेक आपली कोडी उलगडत जातील. आता या बाबांना मुलगा आहे, मुलगी आहे, त्यांची मिसेस सुद्धा नोकरी करते आणि हे, हे बाबा म्हणतायत की घरचे म्हणतायत की तुम्ही बाहेर जाऊ नका. आता हे काळजीपोटी म्हणतायत का कुठल्या इतर कारणामुळे म्हणतायत हे सांगणं खूप अवघड आहे, कारण हा शेवटी हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. पण मंडळी, आपल्याला ह्या बाबांना आत्ता या क्षणी ताबडतोब त्यांना वृद्धाश्रमामध्ये आधार देणं फार गरजेचं आहे आणि ते तयार पण आपल्याबरोबर यायला झालेले आहेत. त्याच्यामुळे आता आपण आपली किनाऱ्याची ॲम्ब्युलन्स बोलवलेली आहे. आता ॲम्ब्युलन्स येईलच दहा मिनिटात आणि आपण बाबांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊ. आपण त्यांना गाडीमध्ये पण नेऊ शकलो असतो, पण इतकी त्यांची वाईट अवस्था आहे ना की गाडीमध्ये नेणं त्यांना शक्य नाही. त्यांना चालता येत आहे, तसं काही त्यांना मेडिकल इश्यू वाटत नाही.
पण एकंदरीतच कितीतरी महिने त्यांनी अंगाला पाणी लावलेलं नसावं असा आमचा अंदाज आहे प्राथमिक. काय असतं ना की बऱ्याच वेळा रस्त्यावरती जेव्हा एखादी व्यक्ती राहत असते त्यावेळेस तिचा खाण्याचा तर प्रश्न सुटत असतो, कारण अनेक लोक मदत करत असतात, खाण्याची, अन्न देत असतात आणून, पाणी देत असतात, अगदी चहा वगैरे पण देत असतात. पण त्यांची स्वच्छता आणि हायजीन जे आहे ते मात्र अजिबात मेंटेन केलं जात नाही, कारण हे कुठे जाऊन आंघोळ करणार हाही मोठा प्रश्न असतो. त्यामुळे ते ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी खूप अस्वच्छता असते. मंडळी, आता आपल्या किनारा वृद्धाश्रमाची ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि आता आपण या ॲम्ब्युलन्समध्ये बाबांना ठेवून घेऊन जाऊयात. चला बाबा. आश्रमात यायचंय ना? ते राहू द्या. चला.
हो.
आश्रमीपासूनच कसं काय इकडनं गाड्या जायचं.
गणेश.
आणि आता आपण ह्या बाबांना आपल्या ॲम्ब्युलन्समध्ये बसवलेले आहे वृद्धाश्रमाच्या आणि त्यांनी स्वतः येण्याची तयारी दाखवली म्हणून आता आपण त्यांना घेऊन जातोय. तर आता आपण पोलिसांना यांच्याबाबत माहिती देऊयात आणि पुढे पुढे कसं काय काय होतंय ते आपण पाहूयातच. तर त्यांच्या नातेवाईकांपर्यंत हे कळवणं आम्हाला आवश्यक वाटतं आणि त्यांनी त्यांच्या नातेवाईकांमध्येच राहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यांचं वय होत चाललंय आणि माहिती नाही आता ते इथे का एवढे दिवस राहतायत. पण चला पाहूयात आता याच्या पुढे आपण त्यांची काय मदत करू शकतोय ते. Talegaon police station, Talegaon.
जागरूक वाचक कट्टा तळेगाव या ग्रुपवरती व्हॉट्सअपच्या आम्हाला या बाबांचा फोटो आल्यामुळे आम्ही त्यांच्यापाशी जाऊ शकलो, आम्हाला ते लोकेशन समजू शकलं आणि ह्या बाबांना आपण आधार देऊ शकलो. त्यामुळे ह्या संपूर्ण ग्रुपला मी अगदी मनापासून धन्यवाद देते. चला तर मग पाहूयात आपण आता या बाबांचे नातेवाईक सापडतायत का आणि ह्या बाबांची घरी जाण्याची इच्छा आहे का नाही, तेही खूप महत्त्वाचं आहे की त्यांना इथेच राहायचंय.
होय म्हणजे.